Audio Jungle. Audio Jungle.
हे तर आपण भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष आहे, कशा पद्धतीने निवडणूक राहणार आहे, भाजपाची स्थिती कशी राहणार आहे?
भाजपाची स्थिती सध्याच्या पोझिशनला एकदम चांगली आहे, स्ट्रॉंग पोझिशन आहे. आणखी आम्ही इलेक्शनच्या मोडमध्ये ऑलरेडी आलेलो आहोत. देवेंद्रजी फडणवीस आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री हे आत्ताच 2-3 दिवस आधी अमरावतीला येऊन गेले. कार्यकर्त्याशी संबोधित त्यांनी केलं आहे. आणखी इलेक्शन मोडमध्ये भाजप ऑलरेडी गेलेला आहे. भाजपाची पोझिशन ऑल ओव्हर अमरावतीमध्ये, आणखी जी वडनेरा विधानसभा आहे तिच्या जो भाग महानगरपालिकेत येतो, या दोन्ही जागेवर भाजप स्ट्रॉंगली कार्यकर्त्यांच्या सहित उभी आहे. आणखी इलेक्शनमध्ये आता तयारी चालू आहे, बूथ लेवलवरची पण आमची तयारी झालेली आहे. Total Bhajap is ready for elections, तयार आहे एकदम.
महायुतीमध्ये राज्य सरकारमध्ये आता मनपाच्या या इलेक्शनमध्ये सुद्धा पुन्हा तर गठबंधन राहणार का, जसं जर आमदार संजय खोडके वगैरे?
युतीचा जो विषय आहे ते आमचे वरिष्ठ घेतील, तो त्यांचा अधिकार आहे. पण त्याच मीटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे फार क्लिअरली की युतीचा विषय जो आहे तो जिल्हा लेवलवरच होईल. जिल्हा जे शहर भाजपा जे निर्णय घेईल त्याच्यावर तो निर्णय अवलंबून राहील.
राज्यामध्ये तर याचा काही परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये काही होईल का?
आम्ही ऑलरेडी त्यांचं पॅकेज दिलेलं आहे. भाजपाने शेतकऱ्याकरता अतिशय चांगले त्यांना कॉम्पन्सेशन दिलेलं आहे, भरपूर पैसा दिलेला आहे. एकरीप्रमाणे, हेक्टरीप्रमाणे ज्या भागात जास्त नुकसान झालं आहे त्या भागात भरपूर पैसा दिला आहे. बाकीच्या भागात नुकसानाप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी बरोबर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पैसे दिले आहेत, त्यांचे अश्रू पुसलेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटते की ती जी लोकं आहे, शेतकरी आहे, ह्या भाजपकडेच राहतील, भाजपलाच वोट देतील.
एकला चलोरेची समजा भूमिका भाजपाने जर वर्तवली, समजा वेळ आली तर जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणा की मनपा म्हणजे महापौर म्हणा, भाजपाचा बसेल की काय आणखी काही?
एकला चलो रे करा तर मग भाजपाचाच राहील, कारण की आम्ही समजा एकला चलो रे केलं तर आम्हाला नाही वाटत की आम्हाला कोण थांबवू शकते. भाजप इतकी स्ट्रॉंगली पुढे आलेली आहे, इतकं स्ट्रॉंग झालेला आहे पक्ष तो, की मला नाही वाटत की एकला चलो रेमध्ये दुसरा कोणाचा जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा महापौर बसू शकतो.